नवीन वर्षात हजामत महागणार आहे, तर महिलांचा ब्युटी पार्लरवरचा खर्च देखील वाढणार आहे. केस कापण्यासाठी, दाढीसाठीच नाही तर फेशियल पासून केसांना रंग देण्यापर्यंत सर्वच सेवांच्या दरात मोठी वाढ होणार आहे. सध्याच्या दरात किमान 20% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केश कर्तनालय, ब्युटी पार्लर आणि सलून मधील दर वाढवण्याचा निर्णय सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशननं घेतला आहे. महागाई, जीएसटी आणि परवाना शुल्कातील वाढीमुळे हा निर्णय घेतल्याचा दावा असोसिएशननं केला आहे. जे उत्पादनं या व्यवसायासाठी लागतात त्यावरील जीएसटीमुळे त्यांचे दर वाढले आहेत, तर परवाना शुल्कात पण वाढ केल्यानं या व्यवसायात सेवांचे दर वाढवण्याशिवाय पर्याय नव्हता, असे नाभिक संघटनेनं स्पष्ट केलंय. तुम्ही पाहिले असेल, गेल्या काही महिन्यात नाही तर वर्षात महागाईने सर्वसामान्य नागरिकांना टेन्शन दिलेलं आहे. कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्यानं त्याचा फटका इंधन दरातही झाला आहे. अशा पद्धतीने दररोज वाढत असलेल्या महागाईमुळे दरवाढ करण्याची मागणीही सलून व्यावसायिकांकडून करण्यात आली होती. तर सलून असोसिएशनचे मुंबई अध्यक्ष यांच्या म्हणण्यानुसार महागाईचा फटका प्रत्येकासह सलून व्यावसायिकांनाही मोठ्या प्रमाणात बसत आहे. त्या सर्वांचा परिणाम म्हणजे सलून सेवेच्या दरात 20% दरवाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील विविध भागात असलेल्या सलून व्यावसायिकांच्या दरानुसार ही वाढ करण्यात येईल. मात्र 20% वाढ जरी करण्यात येणार असली तरी सलून व्यावसायिक 20% वाढ करणार नसून आपल्या ग्राहकांचा विचार करून 5 ते 10% ही दरवाढ करणार आहे, अशी माहिती आहे. मात्र गेल्या काही वर्षात महागाईचे वाढते प्रमाण सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात एक मोठा फटका आहे. या महागाईच्या झळा आता सलून सेवांपर्यंत पोहोचल्या आहेत. येत्या 1 जानेवारीपासून सलूनच्या सेवा महाग होणार आहे. ही वाढ फक्त शहरात नाही तर ग्रामीण भागातही करण्यात येणार आहे. मात्र आता 1 जानेवारीपासून ब्युटी पार्लरपासून केस कापणे, दाढी करणे महाग होणार असल्याचे सांगण्यात आले असले तरी अजून कोणत्या गोष्टी महागणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल.